नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत एक वाटी पोहे आणि एक वाटी मटारपासून भन्नाट अशी रेसिपी. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल. तर बाजारमध्ये भरपूर असा मटार आलेला आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका बाउलमध्ये एक वाटी पोहे आणि एक वाटी मटार घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगले धुवून घ्यायचं आहे. आता यामधील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथे मी एका मोठ्या चाळणीमध्ये हे या पद्धतीने काढून घेतलेलं आहे आणि यामधील पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण हे असेच एक 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मिरची, एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केलेले वाटण आपण एका साईडला ठेवून देऊयात. आता यानंतर याच भांड्यामध्ये आपल्याला आपण जे पोहे आणि मटार भिजवत ठेवले होते ते आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाणी न घालता इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. खूप एकदम बारीकही नाही आणि खूप एकदम जाडही नाही, या पद्धतीने हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मटार जर थोडे थोडे अर्धे क्रशमध्ये राहिले असतील तरीसुद्धा चालतील. आता इथे आपण हे बारीक केलेले मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा धने पावडर घातलेली आहे. यानंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे मिरची, लसूण आणि कोथिंबीरीची, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक 3 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 3 चमचे बेसन पीठ इथे आपण घेतलेलं आहे. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला मिश्रण खूप पातळ वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडेसे बेसन पीठ वापरू शकता. आता इथे मिश्रण थोडेसे पातळ आहे, यासाठी इथे मी आणखीन 3 चमचे बेसन पीठ यामध्ये घालून घेते. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्याच चमच्याने इथे आपल्याला हे बेसन पीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे आपण 3 चमचे पीठ वापरलेलं आहे आणि यानंतर 3 चमचे पीठ इथे आपण वापरलेलं आहे. टोटल इथे आपण 6 चमचे बेसनचे पीठ यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. यावरती याला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे छान असे तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते मिश्रण आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे. हाताला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे चौकोनी आकारामध्ये हे पीठ आपल्याला या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे मिश्रण या पद्धतीने थापून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला एका सुरीच्या साहाय्याने हे या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या आकाराचे हे कट करून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही इथे आपण हे या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. कलर याचा अतिशय सुरेख असा आलेला आहे. आता यानंतर इथे आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अगदी थोडेसे तेल घालून घ्यायचं आहे आणि यावरती आपण हे कट करून घेतलेले चौकोनी आकाराचे स्लाइस यावरती ठेवून द्यायचं आहे. मंद आचेवरती आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचं आहे.
आता इथे आपण हे दोन्हीही साईडनी अगदी खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत छान असे भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, याचा कलर तर जबरदस्त असा आलेला आहे. चवीला तर अतिशय अप्रतिम लागणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.